आज मुंबईच्या एका वर्तमान पत्राच्या सगळ्या सहकाऱ्यांसमोर बोलताना एक शॉर्ट फिल्म बारा पंधरा मिनिटाची आज प्रसारित झाली. त्या प्रेस कॉन्फरन्सला मी शॉर्ट फिल्मच म्हणेन आणि ती शॉर्ट फिल्म प्रसारित झाल्या झाल्या फ्लॉप ठरली. आणि मग या शॉर्ट फिल्ममध्ये जे काही विधानं राज ठाकरेजी आणि उद्धव ठाकरेजी यांनी केली, सुरुवातीला हेच स्पष्ट करतो की दोन भाऊ एकत्र आले तर आनंद आहे, अभिनंदन आहे, कौतुकास्पद आहे. दोन पक्ष एकत्र आले तर बरेच प्रश्न आहेत. आणि मग सातत्याने जी मांडणी करतायत ही मंडळी, त्यांना आमचे काही प्रश्न आहेत, खडा सवाल आहे. विशेषतः वेगळे पक्ष झाले का, दोन पक्ष का निर्माण झाले, याचं उत्तर मराठी माणूस राज ठाकरेजी आणि उद्धव ठाकरेजी तुमच्याकडनं विचारतोय. कुठल्याही मराठी माणसाने दोन पक्ष वेगळे करा, दोन भाऊ वेगळे करा यासाठी आंदोलन नव्हतं केलं. आणि मग मातोश्रीच्या माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलंय, विधान तुमचं होतं राज ठाकरेजी. तुम्ही म्हणाला होतात मातोश्रीच्या माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलंय, कोण आहे बडवे? आज तुम्हाला सवाल मराठी माणूस विचारतोय, हे बडवे कोण? तुम्ही राज ठाकरेजी म्हणाला होतात वेगळा पक्ष करताना की चार कारकुनांनी पक्षाचा ताबा घेतलाय, चार कारकून पक्षाचा ताबा घेतायत, कोण आहे चार कारकून? आज हे प्रश्न संयुक्तिक आहेत. ज्या वेळेला दोन पक्ष एकत्र येत आहेत त्यावेळेला हे चार कारकून कोण आणि बडवे कोण याचं उत्तर मनसेला द्यावं लागेल. आणि मग आता या बडव्यांशी आणि कारकुनांशी घरोबा का? आता अचानक घरोबा कसा केला? हात मिळवणी कशी केली? गळाभेट का झाली?
आणि म्हणून जे लावरे तो व्हिडिओ म्हणणारे आहेत त्यांना सांगतोय, या तुमच्या भाषणांचे असंख्य व्हिडिओ आहेत आमच्याकडे आणि आम्ही लावरे व्हिडिओ अंजन रूपी तुमच्या डोळ्यात घालू. तुम्ही काही म्हणाल, काही मुद्दे उपस्थित कराल आणि मुंबईकर आणि मराठी माणूस तुम्हाला वाटलं ते मान्य करील. तुम्हाला मराठी माणसाने कधी वेगळं केलं नव्हतं. दोन भाऊ असो, दोन पक्ष, आज संयुक्तिक आहे का झालात? आणि मग ज्या वेळेला मुंबई आणि मुंबईकर आणि मराठी माणूस याने मतरूपी आशीर्वाद माननीय नरेंद्र मोदीजी, माननीय देवेंद्र फडणवीसजी, माननीय एकनाथ शिंदेजी यांच्या नेतृत्वाला मुंबईत दिलं, यांना कंप फुटायला लागला. आणि मग या भीतीपोटी घाबरलेल्या मनस्थितीत हे दोन पक्ष एकत्र येत आहेत हे मुंबई जाणतो, मराठी माणूस जाणतो. आणि मग त्यांचं एकत्र येणं हा मराठी माणसाच्या अस्मितेचा नाही, कारण त्याने आशीर्वाद मोदीजी, देवेंद्रजी, एकनाथ शिंदेजी महायुतीला दिलाच आहे. आणि मग मराठी माणसाच्या अस्मितेसाठी नाही, यांच्या पक्ष अस्तित्वासाठी, यांच्या पक्ष अस्तित्वासाठी एकत्र येत आहेत. राज ठाकरेजी म्हणाले जागा वाटप करणार नाही. का भीती वाटते? प्रश्न आहे. हो, तुमचा अंतर्गत विषय आहे, पण भीती वाटते का एका भावाला दुसऱ्या भावाला फसवायचंय का? अजूनही वादविवाद आहेत? उत्तर द्या. म्हणे विशेषतः राज ठाकरेजी म्हणाले असं कळलं मला, मुले पळवणारी टोळी मुंबईत फिरते आहेत, आता उमेदवार पळवतील. इतिहासात शाळेमध्ये आम्ही शिकलोय आणि मराठी शाळेत शिकलोय, कोण कोणास केव्हा म्हणाले. मग राज ठाकरेजी उत्तर द्या, तुम्ही जेव्हा पळवा पळवीचा प्रश्न उपस्थित करताय त्यावेळेला बाजूला बसलेल्या उद्धवजींना विचारा ना, माझे नगरसेवक कसे पळवले? दोन हजार सतरा मध्ये तुमच्या मनसेचे जे नगरसेवक निवडून आले ते उद्धवजींच्या पक्षाने उद्धवजींनी पळवले. या नगरसेवक पळवणाऱ्या टोळीच्या म्होरक्याबरोबर तुमची हात मिळवणी आहे?
याचंही उत्तर त्यांना द्यावं लागेल. उद्धवजी म्हणाले, आजोबांनी संयुक्त महाराष्ट्र लढ्यात महाराष्ट्र वाचवला. होय, आम्हाला अभिमान आहे. आमचा आदर, अभिवादन, अभिमान संयुक्त महाराष्ट्रातल्या सर्व चळवळीतल्या नेतृत्वाला आहे. पण उद्धवजी, हे तर सांगा की ज्या काँग्रेसने त्यावेळेला संयुक्त महाराष्ट्रातल्या आंदोलकांवर गोळ्या झाडल्या, निष्पाप मुलांना मारलं, खून केला, इथे डोळ्यात पोटात गोळ्या झाडल्या, त्या संयुक्त महाराष्ट्रातल्या खुनी काँग्रेस बरोबर उद्धवजी तुम्ही हात मिळवणी कशी केलीत? तुम्ही उत्तर देऊ शकता? त्या आमच्या मराठी माणसाच्या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतल्या आंदोलकांचा खून ज्यांनी केला त्या काँग्रेसच्या खुनी हाताबरोबरचं रक्त उद्धवजी तुमच्या हाताला लागलंय का हात मिळवणीत? तुमचेच सुपुत्र म्हणाले होते उद्धवजी की मनसे आज संपलेला पक्ष आहे, मग आता काय च्यवनप्राश दिलाय? आणि कोणी कोणाला च्यवनप्राश दिलाय? मी मागेही म्हटलं, असंख्य प्रश्न विचारू आणि हे मुंबईकरांच्या मराठी माणसाच्या मनात आहे. त्यामुळे दोन पक्ष एकत्र आले तर हे मुंबईसाठी नाहीत, मराठी माणसासाठी नाहीत, मुंबईच्या विकासासाठी नाहीत, मराठी माणसाच्या अस्मितेसाठी नाहीत, हे संधी साधूपणा आहे. आणि मी तर म्हणेन सत्तेसाठी सत्ता पिपासूपणा आहे, हे सत्ता पिपासूपणा आहे. आणि म्हणतो याचं कारण तुमच्या या शॉर्ट फिल्ममध्ये एक तरी मुंबईसाठी प्रश्न विचारलात, प्रश्न उपस्थित केलात, चित्र मांडलं, स्वप्न मांडलं, विकासाचं काही बोललात नाही. मुंबईकरांसाठी काही नाही, मराठी माणसासाठी काही नाही, विकासासाठी काही नाही. तुमचं केवळ गणित, सत्ता, जागा एकत्र. आणि म्हणून म्हणतोय ही संधी साधूपणा. विकास देवेंद्रजींनी केला, मोदीजींनी केला, एकनाथजींनी केला, महायुतीने केला, अजितदादा पवार सरकारने केला. तुम्ही विरोध केलात उद्धवजी, मेट्रोला विरोध, बुलेट ट्रेनला विरोध, मुंबई दिल्ली कॉरिडॉर विरोध, कोस्टल रोडला विरोध, अटल सेतूला विरोध, सुरुवातीच्या काळात नवीन एअरपोर्टला विरोध.
मुंबईच्या विकासाचं काम भाजप महायुती, मुंबईच्या विकासाचे विरोधी उद्धवजीने आता त्यांचे सहकारी पक्ष. आणि म्हणून मुंबईचा आणि मराठी माणसाचा निर्णय या आधीच ठरला आहे. तो मोदीजींबरोबर आहेच, देवेंद्रजींबरोबर आहेच. त्यांना आमचा मैत्रीपूर्ण सल्ला आहे, जागा वाटणार नाही, जागा सांगणार नाही, लपून छपून राहू, घाबरू नका, या रणांगणात या. भारतीय जनता पक्ष तयार आहे, महायुती तयार आहे, घाबरलेल्या मनस्थितीत येऊ नका. काँग्रेस आता बरोबर गेली, बरोबरून दुसरीकडे गेली, घाम पुसा. उमेदवार नावं डिक्लेअर करण्यात घाम पुसा, जागा घोषित करायला घाम पुसा. आणि म्हणून घाबरून घामाटलेल्या अवस्थेतून रणांगणात येताय असं करू नका. खुलं आव्हान आहे, घोडा मैदान पंधरा तारखेला आहे. मुंबईकर आमचं ठरलंय, याच भूमिकेत आहे.